चला परत कराड सुनील करवदे, जय पाटील सोलापूर,
65 किलो महिला कुस्ती झाल्यानंतर लगेचच 68 केजीच्या कुस्त्या होतील.
मोहन पाटील कोल्हापूर.
68 केजी महिला कुस्तीगिरांनी तयारीला लागायच्या आहे.
हा ओके, फिट फिट बर काय कर नको.
फिर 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 फिर, बरोबर आहे, बरोबर आहे.
चल चल फिर फिर आणि किती काय फिर फिर. ए बाहेर काय.
ओडकी.
मार खायला नको.
हात चालव, दुबे, हात चालव.
बरोबर आहे. उठ, चल चल ये मागं. उठ वर, उठ की वर. उठ वर, उठ, उचल उचल.
पैलवान खाली उतरायचं. कोच खाली उतर.
मानावर चढव.
ए दुबे, हात चालव.
हो, शांत खेळ, शांत खेळ. गडबड कर नको. वर खाली.
केसरी तानाजी केसरी आकडा स्टॉप.
उठ उठ वर, उठ वर, उठ वर. उचल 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 उचल.
खाली वडकी जे की मानेल.
चल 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 चल, बरोबर आहे. वरती खाली खाली वरती मानावर टाक, वर मानावर टाक. तुम्ही मानावर टाक, वर खाली. आकडे उठ, उठ वर, उचल वर, उचल. हाताला धरणार, उचल वर. चल चल चल, दमले ती तुम्ही, दमले ती, चल उठ वर. ढकल मागं. ए, उठ वर, वर उठ.
वर उठ, वर उठ, वर उठ. ढकल बाहेर. ए, तुला अक्कल आहे का? तू कशाला बाहेर जातीयस? हा?
ए, पुढे चालू कुस्ती काढा.
चल.
ए, दुबे, हात चालव.
ती जमली असेल.
ए, ती जमली की तू चालतीये?
वर खाली.
ए,
दुबे खाली वर.
चालू कुस्तीनंतर प्रांजली कुंभार रायगड रेड कास्टोम विरुद्ध आर्या पवार सातारा ब्ल्यू कास्टोम तयार राहायचं आहे.
या कुस्तीनंतर
कुस्ती झाल्या झाल्या लगेच आत यायचं आहे.
तिला हात चालवता येते का?
रेस्ट 30 सेकंदाची विश्रांती. या कुस्तीनंतर 125 किलो सोलापूर जिल्हा जय पाटील रेड कास्टूम, कोल्हापूर जिल्हा मोहन पाटील ब्लू कास्टूम.
दुबे बरोबर, दाब मागे, दाब मागे. धर, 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 धर. धर दाबून, धर दाबून, धर दाबून, धर दाबून. धर दाबून, दाब ना. मारा, हा, हा, होय, ओके. झाली, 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 झाली.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेली रुचिता मतकर अहमदनगर चितपटीने विजयी. चला प्रांजली कुंभार, यस, आर्या.